दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरातील मालदे वाघवाडी वस्तीतील आदिवासी बांधवांनी आज आपल्या मूलभूत हक्कांसाठी आवाज उठवला. शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सकाळी अकरा वाजता महानगरपालिका आयुक्त कार्यालयासमोर मोर्चा काढला. ढोल ताशांच्या गजरात झालेल्या या मोर्चामुळे प्रशासनाने तातडीने धावपळ घेतली. आदिवासी बांधवांची मुख्य मागणी पिण्याचे स्वच्छ पाणी, वीज, रस्ते आणि रेशन कार्ड यांसारख्या अत्यावश्यक सुविधा यावर उपाययोजना करण्याची होती. अनेक वर्षांपासून रेशन कार्डसाठी अर्ज केलेले असूनही मिळाले नसल्याने कुटुंबांचा उदरनिर्वाह धोक्यात आलाय. तसेच दूषित पाण्यामुळे आरोग्याच्या समस्या वाढत असून वीज नसल्याने वस्ती अंधारात जीवन व्यतीत करावे लागते. या मोर्चात सहभागी झालेल्या आदिवासींनी प्रशासनाकडे न्याय मागितला आणि जर तातडीने उपाययोजना केल्या नाहीत तर एकोणतीस सप्टेंबर रोजी महानगरपालिका कार्यालयासमोर बिरात आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. यावेळी सुभाष वाघ, शेखर बाळासाहेब पगार, योगेश गर्दे, कृष्णा दुपकार, अनिल जाधव, उखा सोनवणे आणि निलेश सोनवणे यांसह मालदे वाघवाडी वस्तीतील अनेक आदिवासी बांधव उपस्थित होते. उपायुक्तांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.